नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अद्वैत जेव्हा ते दागिने कलाच्या रूममध्ये आणून देतो तेव्हा त्या दागिन्यांकडे बघून कलाच्या डोळ्यामध्ये पाणी येते आणि जे अद्वैत सरोज तिच्या आईचा अपमान करून त्या चोरीचा आळ त्यांनी संगीतावर घेतलेला असतो ते सर्व क्षण कलाला आठवतात. तेव्हा कला विचार करते की आई, तू मुलींसाठी किती काही करत असते ग, त्यांना आयुष्य आराम मिळवण्यासाठी तू आपले राहते घरसुद्धा गहाण ठेवले. आई, तू असे का केले असेल आणि हे सर्व करण्या अगोदर एकदा मला विचारायला नको होते का? का तू मला विचारले नसेल? आई, मग हे कर्ज आता आपण कसे फेडायचे? मी तर आईबाबांना मदतसुद्धा करू शकत नाही हे कर्ज फेडण्यासाठी. मग अंबाबाई नाही, असे होऊ शकत नाही, तूच मला काहीतरी मदत कर की मी आईबाबांना मदत करू शकेल. परत तिला संगीताची आठवण होते की आई, तुझा या घरामध्ये मोठा अपमान होणार होता हे तुला माहिती होते, तरीसुद्धा तू मला भेटण्यासाठी माझ्यासाठी या घरामध्ये आली आणि येथे आल्यानंतर काय घडले की या दागिन्यावरून तुझ्यावर चोरीचा आळसुद्धा घेण्यात आला. मग आई, हे दागिने मी परत कसे घालू शकते ग? नाही, हे दागिने मी घालू शकत नाही असा कला पुन्हा विचार करते. तेव्हा कला डोळ्यातील पाणी पुसून ते दागिने न घेण्याचे ठरवते. त्यानंतर इकडे काजल ही नाराज होऊन बसलेले असते, तर तिचे मित्र म्हणजे पक्या समजवत असतो की काजल, तू असा चेहरा करून का बसली, आपण मज्जा करूयात, चल मिसळ खायला जाऊयात. तर काजल म्हणते की सोड, आता आता मिसळ आपण खायची नाही, तर मिसळ बनवायची म्हणजे बाबांना यापुढे मदत करायची. आणि जाम मला पक्या टेन्शन आले. तर पक्या म्हणतो की अगं तू इतके टेन्शन कशाला घेते, आता कलाताई आपल्या चांदेकरांच्या घरामध्ये गेली, कोल्हापुरातील ते सर्वात मोठं घराणं आहे. तेवढ्यात गाडीतून सोहम तेथे येतो आणि काजलला हाय करत असतो. तेव्हा काजल म्हणते की टॉप घराण्यातलं टॉप मॉडेल आलं हे बघ. सोहम आवाज देऊन सांगत असतो की आज घरी गोंधळ आहे. तर काजल म्हणते की काय, आता कसला गोंधळ, माझी ताई बरी आहे ना, कसला गोंधळ? तर सोहम म्हणतो की अगं तसला गोंधळ नाही, लग्नानंतरचा गोंधळ आहे. तर काजल म्हणते की हो ना यार, आणि लग्नानंतरच हा सर्व गोंधळ होऊन बसला. तेव्हा सोहम ड्रायव्हरला म्हणतो की दादा 2 मिनिट थांबा आणि गाडीतून खाली उतरून तो काजलजवळ येतो. तेव्हा सोहम काजलला म्हणतो की अगं इतक्या मोठ्याने का बोलतेस? तर काजल म्हणते की आपला आवाज नॉर्मल आहे. सोहम म्हणतो की अगं पब्लिक प्लेसमध्ये असताना आपण जरा हळूच बोलायला हवे का? तेव्हा काजल म्हणते की अरे हळूच आवाजात तू बोलत असतो, मी तर मोठ्याच आवाजात बोलत असते. सोहम म्हणतो की बरं ठीक आहे, मी तुला हे सांगण्यासाठी आलो होतो की अद्वैत दादा आणि कलाताई यांच्या लग्नानंतरचा जो गोंधळ देवीसमोर घालत असतो त्या गोंधळाचा आमंत्रण देण्यासाठी मी तुला येथे आलो. तेव्हा काजल म्हणते की अच्छा, म्हणजे तो गोंधळ. आणि हे सर्व सांगण्यासाठी तू किती गोंधळ घातला. सोहम म्हणतो की मला माहिती आहे काजल तुला येता येणार नाही, परंतु तुला माहिती असावे म्हणून सांगितले. तेव्हा काजल म्हणते की thank you भावा आणि आपला हात पुढे करते. तर सोहम म्हणतो की भावा कसले भावा? तर काजल म्हणते की अरे तसले भावा नाही, माझी बोलण्याची स्टाईल आहे की काय भावा कसे भावा. सोहम म्हणतो की अगं पण भावा कसे वाटते ते? तर काजल म्हणते आणि पुन्हा आपला हात पुढे करून thank you मित्रा असे म्हणते. तर सोहम खुश होऊन काजलच्या हातामध्ये हात देतो आणि त्या हाताकडेच बघत असतो. तर काजल म्हणते की धन्यवाद सांगितल्याबद्दल, आईसुद्धा ही बातमी ऐकून जाम खुश होईल. तेव्हा सोहम म्हणतो की बाय मैत्रिणी आणि तो तिथून निघतो. तर काजल विचार करते की मैत्रिणी. तेव्हा काजलचे मित्र आणि काजल हसू लागतात. त्यानंतर कला ते दागिने घेऊन बाहेर येते. तर सरोज आणि रजनी तेथेच असतात. आबा विचारतात की काय झाले सुनबाई? तेव्हा कला ते दागिने आबांजवळ ठेवते. तर आबा म्हणतात की हे दागिने तुझ्यासाठीच पाठवले होते. तर कला म्हणते की आजोबा ते दागिने मी नाही घेऊ शकत. तर आबा विचारतात की का, काय झाले, तुला पुन्हा कोणी काही बोलले का? तेव्हा कला म्हणते की नाही कोणी नाही, परंतु हे दागिने मला नकोय. आबा म्हणतात की अगं पण आज घरामध्ये गोंधळ आहे, त्यामुळे सर्व पाहुणे हे तुला बघण्यासाठी येतील, तेव्हा फक्त आजच्या दिवशी हे दागिने घाल, अगदी नक्षत्रासारखी दिसशील तू. तेव्हा सरोज लगेच रागाने म्हणते की तशी ही चांदेकरांची सून शोभतच नाही, परंतु आज चार लोक घरी येणार, त्यांना तर वाटणारच तू चांदेकरांची सून आहे, त्यांच्या मनात काहीतरी वेगळे फिलिंग यावे त्यासाठी तरी हे दागिने तू घाल. तेव्हा कला म्हणते की गोंधळाला येणारे पाहुणे मला चांदेकराची सून म्हणून बघण्यासाठी येणार, मी किती दागिने घातले काय दागिने घातले यापेक्षा मी त्यांना कशी वाटते हे जास्त महत्त्वाचे आहे. तेव्हा कला ही आजोबा आणि सरोज मॅडम यांची माफी मागते. ज्या दागिन्यामुळे माझ्या आईचा एवढा अपमान झाला ते दागिने मी स्वीकारू शकत नाही असे कला उत्तर देते. आबा म्हणतात की अगं सुनबाई. तेव्हा कला म्हणते की आबा तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, चांदेकरांचे नाव खराब होईल असे काही मी कृत्य करणार नाही, तुमच्या घराण्याचं नाव हे बेआब्रू होईल असे कधीच मी वागणार नाही. आणि आबा तुम्ही काळजी करू नका, चांदेकरांना मी शोभेल अशी तयार होऊन येईल. आणि कला आपल्या रूममध्ये जायला निघते. तर तेवढ्यात तिथे अद्वैत आलेला असतो. अद्वैत लगेच कलाला ते बोलणे ऐकून म्हणतो की कुठून इतका ॲटिट्यूडपणा येत असतो तेच माहिती नाही. तेव्हा कलासुद्धा रागाने हळूच आवाजात म्हणते की ॲटिट्यूडपणा आणि आत्मसन्मान यामध्ये फरक आहे. तेव्हा अद्वैत रागाने म्हणतो की आगाऊ, आती आगाऊ. तेव्हा कलासुद्धा अद्वैतकडे रागाने बघत असते. त्यानंतर इकडे राहुल काहीतरी काम करत असतो आणि नैना त्याला मेसेज करत असते, परंतु राहुल काही रिप्लाय करत नसतो. नैना जाम टेन्शनमध्ये येते की राहुल माझा मेसेज का बघत नाही. तेव्हा राहुल मेसेज बघतो परंतु काही रिप्लाय देत नाही. तर नैना मेसेज पाहिले म्हणून खुश होते आणि रिप्लाय का देत नाही, किती फालतूगिरी आहे म्हणून परत टेन्शनमध्ये येते. तेव्हा नैना विचार करते की तिकडे काहीतरी प्रॉब्लेम झाला की हा मला फसवतो की काय, म्हणून रागाने ती आपला फोन बेडवर फेकून देते आणि टेन्शनमध्ये येते. तर तेवढ्यात काजल ही आई आई करत घरामध्ये येते. संगीता धावतच बाहेर येते आणि काय झाले अगं, इतकी मोठी झाली तरीसुद्धा इतकी ओरडतेस. काजल म्हणते की ओरडू नाही तर काय करू, कारण आपल्याकडे एक अशी हार्ट अशी बातमी आहे. तर नैना हे ऐकत असते. संगीता म्हणते की अगं झाले तरी काय. तर काजल म्हणते की चांदेकरांचा तो सोम आहे का, तो भेटला होता आणि तो सांगत होता की त्यांच्या घरी गोंधळ आहे देवीचा, जो लग्नानंतर घालत असतात तो. तर ते बघून संगीताला तर खूपच आनंद होतो आणि अंबाबाईच पावली म्हणून ती काजलला प्रेमाने जवळ घेत असते. आणि काजल तू खरी बातमी देतेस ना असे विचारते. तर काजल म्हणते की आई मी खोटं कशाला बोलेल, चांदेकरांच्या घरामध्ये संध्याकाळी दणक्यात असा प्रोग्राम होणार. नैना ही सर्व ऐकते. संगीता मनात विचार करते की चिडून रागाने का होईना परंतु माझ्या कलाला त्या चांदेकरांच्या घरामध्ये मान तर मिळालाच. आज चांदेकरांची सून म्हणून चांदेकरांचे सर्व पाहुणे माझ्या कलाला बघतील, कलाला आशीर्वाद देतील. माझ्या मुलीचे सुख मला माझ्या डोळ्यांनी बघायलाच हवे, त्याशिवाय मला तर चैन पडणारच नाही म्हणून संगीता तिकडे जाण्याचे ठरवते. तर नैना विचार करते की हा चान्स आहे मला त्या चांदेकरांच्या घरामध्ये जाण्यासाठी. राहुलला तर भेटावेच लागेल आणि आता मी सुद्धा बघते की तो मला कसा टाळतो ते. त्यानंतर इकडे चांदेकरांच्या घरामध्ये रजनीची संध्याकाळी जे काही नैवेद्यासाठी बनवायचे तर अंजू आणि नेवकरांना सर्व काही व्यवस्थित ती सांगत असते आणि रोहिणीला सुद्धा सांगत असते की आपल्या घरातील संध्याकाळची तयारी दणक्यात व्हायला हवी, त्यामुळे तुम्ही सुद्धा काही कमी पडले असेल तर त्यांना व्यवस्थित समजावून सांगा. तेवढ्यात तिथे सरोज येते आणि रजनीला आवाज देते. रजनी विचारते की वहिनी तुम्हाला काही हवं का? तर सरोज म्हणते की नाही मला काही नको, परंतु तू तर खूपच आनंदात दिसते, कारण ती नवीन आलेली मुलगी तुला सून म्हणून म्हणजे आवडते की काय. तर श्रीकाका सुद्धा हे ऐकत असतात. तर रजनी म्हणते की नाही वहिनी तसे नाही. तर सरोज म्हणते आबा तर तिला पाठीशी घालतातच, परंतु मला असे वाटले होते तू तरी मला समजून घेशील. तेव्हा रोहिणी लगेच म्हणते की सरोज वहिनी तुझी का ग सर्वावर जबरदस्ती, म्हणजे रजनीने कुणाशी बोलायचे काय करायचे हे सर्व तूच ठरवणार का? तसेही घरातील सर्वांनी तुझ्या तालावर नाचावे हेच तुला वाटत असते आणि जर तुझे नाही ऐकले कोणी तर तुझ्या नाकावर राग येत असतो. तेव्हा सरोज म्हणते की रोहिणी तुला मध्ये मध्ये बोलायचं आणि प्रत्येक गोष्टीमध्ये नाक खुपसायची ही हौसच आहे. प्रश्न मी रजनीला विचारला होता.
मग त्याचे उत्तर तिनेच द्यायला हवे. तेव्हा रजनीसुद्धा रोहिणीला म्हणते की मनस्य मला कधीही त्यांच्या मनाप्रमाणे वागायला सांगत नाही. त्या माझ्या मोठ्या वहिनी जरी असल्या परंतु लग्न होऊन जेव्हापासून या घरामध्ये आले तर त्या माझ्या मोठ्या बहिणीसारख्या आहेत आणि त्या मला समजूनसुद्धा घेतात. तर श्रीकाका पुढे येतात आणि रजनीला म्हणतात की मी माझ्या रूममध्ये आहे, मला एक कप कॉफी आणून दे. रजनी म्हणते की माझ्या हातातले काम झाल्यानंतर मी तुम्हाला लगेच कॉफी देते. तर श्रीकाका म्हणतात की मला लगेच कॉफी लागते. तेव्हा रजनी ही अंजूला कॉफी देण्यासाठी सांगते. तर श्रीकाका चिडतात, मी तुला फक्त कॉफी मागितली आणि हातातले काम तुला बाजूला ठेवता येत नाही का, असे रागाने म्हणतात. आणि आता मला कॉफी नकोय म्हणून ते रागाने आतमध्ये निघून जातात. तर रजनी अंजूला म्हणते की थांब, मीच त्यांना कॉफी नेऊन देते आणि रजनी आतमध्ये निघून जाते. तर सरोज अंजूवर ओरडते, तू का येथे थांबलीस, तुझे काम कर म्हणून अंजूसुद्धा कामासाठी निघून जाते. कलाने मात्र हे सर्व ऐकलेले असते. तर कलाला सुद्धा टेन्शन येते की माझ्यामुळे या घरामध्ये कोणाचे वाद व्हायला नको. त्यानंतर इकडे रजनी ही स्त्रीच्या म्हणजे रूममध्ये कॉफी घेऊन येते आणि श्रीकांतला कॉफी देते. तर श्रीकांतला विचारते की काय झाले, तुम्ही मला असे आतमध्ये बोलावले, काही बोलायचे का तुम्हाला? तेव्हा श्रीकांत म्हणतो, तुझ्यामुळे या घरामध्ये प्रॉब्लेम होतो हे तुला समजते का? वहिनीला अद्वैतचं लग्न मान्य नाही, मग तू का पुढे पुढे करत असते? त्या पूजेसाठी इतक्या उत्साहात तयारी करायची काय गरज तुला? तेव्हा रजनी म्हणते की या घरामध्ये मोठे जे काही सांगतात तेच मी ऐकते, हे तर तुम्हाला मान्य आहे. आबांनी मला जे सांगितले ते मी करते आणि आबांना मी जर म्हटले असते की मी तयारी करणार नाही तर ते तुम्हाला चालले असते का? श्रीकांत म्हणतो की अगं घरामध्ये काय चालू आहे हे तुला दिसत नाही का? आणि हे सर्व करताना तुझा उत्साह पाहून वहिनींना तुझा राग येणे हे स्वाभाविकच आहे. रजनी म्हणते की वहिनींचा राग त्या कलावर आहे, परंतु जे काही घडले तर त्यात त्या मुलीची काय चूक आहे? अद्वैत आणि कलाचे लग्न त्यांच्या संमतीनेच झाले आणि एकदा लग्न झाल्यानंतर आता मी तिला सून म्हणून स्वीकारणार नाही हे असे म्हणून कसे चालेल? तेव्हा श्रीकाका सुद्धा म्हणतात की अगं हे लग्न कुठल्या परिस्थितीत झाले हे तर तुला माहितीच आहे. मुळात ती मुलगी आणि तिचे घरचे चांदेकरांच्या तोलामोलाचे नाही. तर रजनी म्हणते की तोलामोलाचे नाही म्हणजे काय? म्हणजे तुम्हाला असेच म्हणायचे की ते आपल्या इतके श्रीमंत नाही आणि माझ्या माहेरचे सुद्धा हे तुमच्या इतके घराण्याचे श्रीमंत नव्हते, तरीसुद्धा लग्न झाल्यानंतर मला या घराने स्वीकारलेच ना. जशी मी या घरामध्ये आले आणि येथील रीतीभाती सर्व काही शिकले तशी कलासुद्धा या घरामध्ये राहून सर्व काही शिकेल आणि तिला जर आपण आपले मानले नाही तर तिलासुद्धा काय वाटेल की ती या घरची सून आहे की नाही. तेव्हा श्रीकाका म्हणतात की तू तुझी तुलना तिच्याशी करू नको आणि सरोज वहिनीला हे मान्य नाही, मग तू ते पडूच नको आणि मला माझी कामं करून देत. तेव्हा रजनी ही बाहेर येत असते. तर कला लगेच तेथे येते आणि सॉरी रजनी काकी असे म्हणते. तर पुन्हा म्हणते की सॉरी रजनी मॅडम, आणि मला समजते की हे सर्व माझ्यामुळे घडते, परंतु मी काय करू आणि ते मी ठरवूसुद्धा शकत नाही. तर रजनी म्हणते की अगं कला, तू काय करावे हे तर मी तुला सांगू शकत नाही, परंतु ते स्वतः तुझे तूच ठरवायचे. या घरातील प्रत्येक माणूस त्याच्या त्याच्या जागी योग्यच आहे, चुकीचं कोणीच नाही, इतके जर कळले तर बास होईल. त्यानंतर गोंधळाची इकडे सर्व तयारी झालेली असते आणि चांदेकरांच्या घरामध्ये काही साफसफाई करण्यासाठी नोकर येत असतात. तर संगीतासुद्धा ही एका नोकराचा वेश घेऊन तेथे येते झाडू पोछा करण्यासाठी आणि नैनासुद्धा त्यामध्ये ही नोकराचाच वेश घेऊन आतमध्ये घुसते. गुरुजीसुद्धा येतात. तर आणि गोंधळाची सर्व तयारी होऊन पूजासुद्धा मांडली जाते. तर आबा खुश होऊन हे सर्व बघतच असतात आणि नवीन जोडपे आल्यानंतर लगेच गोंधळाला सुरुवात करूया असे गोंधळीसुद्धा म्हणतात. पाहुणेसुद्धा आलेले असतात. आबा रजनीला विचारतात की अद्वैत आणि सुनबाई तयार झाली की नाही, म्हणजे लगेच गोंधळाला सुरुवात करता येईल. तर संगीता हे सर्व ऐकत असते. तेवढ्यात अद्वैत तयार होऊन येतो आणि आबा आणि घरातील सर्वजण त्याला बघून खुश होतात. रोहिणी मात्र सरोजजवळ म्हणते की आपला अद्वैत खरंच किती हँडसम दिसतो, परंतु ह्या सर्वाचा काय उपयोग, सर्व काही ह्या विधी वगैरे हा तर टाइमपासच आहे आणि या सर्वमुळे आपला अद्वैत आतमधून खचून गेला. तर सरोज रागाने रोहिणीकडे बघत असते. त्यानंतर इकडे वाघे मंडळीसुद्धा हे अद्वैतला विचारते की तुमची अर्धांगिनी कुठे? लग्न झाल्यानंतर नवीन जोडप्याने बाहेर यायचे असते, आशीर्वाद घ्यायचे असतात. तेव्हा काही बायका म्हणत असतात की एक बहीण लग्ना अगोदर पळून गेली तर दुसरी ही गोंधळानंतर पळायची म्हणून हसू लागतात की याची बायको कुठे आहे. संगीता ही सर्व ऐकत असते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कला ही मस्त तयार होऊन अद्वैतसोबत पूजेला बसते आणि आता एक फेरी पूर्ण झाल्यानंतर वाघे सांगतात की आता तुम्ही नवरीला उचलून घ्यायचे. तर अद्वैत कला एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा अद्वैत कलाला उचलून घेतो आणि सरोज तर रागाने बघत असते. घरातील मात्र सर्वांना आनंद होतो. कला आणि अद्वैत एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.